वटपौर्णिमेची कमाई आजची. कसे आहेत गरे हे?
अशी का व्हिडिओ काढते?
हॅलो नमस्कार. तर आता मी मार्केटमध्ये वटपौर्णिमेची खरेदी करण्यासाठी आली आहे. कसे आहेत गरे हे?
हे चाळीस रुपये.
चाळीस रुपये पाव. पाव किलो द्या ना. द्या एक मेहंदी कोण.
किती झाले?
नारळ कसे?
पंधरा आहे, तेरा आहे.
हां. तर मार्केटमध्ये वटपौर्णिमेची खूप जास्त गर्दी आहे. एरवी तर असतेच आणि आजच्या दिवशी तर खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे.
तीन कॅरेट ठेवून टाक. शापूस अजून.
कसे रे पानं?
अशी का व्हिडिओ काढते?
तर आता माझी वटपौर्णिमेची खरेदी करून झाली. आता मी माझ्या घरी जाते, माझ्या माहेरी चालली आहे मी इथे.
हलू नको ग,
दीपाने आमच्या मेहंदी काढायला घेतली आहे. हे एक्सपेक्टेशन आहे आणि ही रिॲलिटी. तरी सुद्धा तिने छानच मेहंदी काढली आहे. हॅलो नमस्कार. आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेचा ब्लॉग मी तुम्हाला आधी कंटिन्यू दाखवलाच आहे आणि आज खरी आजचा दिवस आहे वटपौर्णिमेचा. तर आता मी पूजायला चालली आहे वडाला. तर तुम्हाला मी दाखवते तो पण ब्लॉग ह्याच्याच ह्याच ब्लॉगला कंटिन्यू असा. तर आता खूप उशीर पण झाला आहे, तर आता निघते जायला पूजायला. तो बघ मामा बोलवतोय मामा.
झाली पूजा?
हा
बघू.
यंग आजी, यंग आजी,
यंग आजी. ही आतांशी यंग आजी आहे.
यंग आजी हा. मी व्यवस्थित फोटो काढा. तो मोठा झाला की त्याला विचार, तो विचारेल ना ही कोण म्हणून.
आजी ती आजी आतापासूनच विसरत नाही तो.
अगं विचारेल ना तो म्हणून. आधी माझं घेतो, नाही घेतलं. अरे काय तसंच घरी जाईल तुम्ही दोघे.
काय का तिला पुडी दिलीस, मला पुडी नाही. ए, इकडे ये, इकडे ये.
कसली पण अगं काय नाही त्याच्यात.
तिला पुडी दिली आणि मला पुडी नाही.
अगं काय नाही त्याच्यात.
गपचूप गपचूप. अच्छा इकडे गपचूप गपचूप चालू आहे तुमचे काहीतरी.
त्यात सुपारी आणली होती.
थांब, पाय पडते.
हा.
चांगलं होऊ दे.
ही माझी आत्या आत्या
झालं.
तिकडे जाऊया ना.
हनुमानाच्या मंदिरात येते ना.
हा.
आहे.
ये लवकर. एवढं लाजल्या मग तू कुठंच काय व्हायचं नाही. थांबव जरा, एक फोटो काढ काढ. अगं तिथं उभी राहते ताईंची ते मग काकीची तर.
ये ना.
मूर्तीला हात कुठे लावते अशी?
नाही लावलं मी असं लावलं.
अरे मम्मा, अरे मम्मा, का करते?
त्याला राहू दे त्याला, मग काय दिसत
आशू.
अशू.
महाराजांना.
झोपले कसली मग डोळा मोठे बाजू झोपली.
लाईनीत उभे राहिले एकदम पायऱ्यांसारखे, उंच खाली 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 खाली.
दीदीला इथेच देऊया ना.
हे काय वहिनी वगैरे आहे तिथे.
ये ये इकडे.
साईट हो ग आशू, साईट हो.
ए हिरो.
हे हनुमान देवाचं आमच्या घराच्या भोवतालचं जागृत देवस्थान आहे.
दिवा फक्त सांभाळा.
हो,
किती काजू पण वाटते.
हा.
बडे
पदर जात नाही का? सांगू, मी पदर घेतलाच नाही बघ.
कमरेत कोचून ठेव दीदी.
अगं मी पण पदर घेतलाय कुठे?
इकडे ये आशु दीपा.
राहू दे ग, बाय बाय नको बोलू.
आता आम्ही आमच्या
असं एक हे सर्व काय गरम होतं यार. मिरी
पप्पाला दाखवायचं राहून द्या.
मिरी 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 देते.
अरे काय समजतच नाही रे.
मिरी देते ते मिरी. मिरी कशी गेला आता.
तू पण मिरीच घेतलीस आता. त्याला काय करू?
सांगितलं मी दीदीला काय करायचं.
एकदा हा.
धरा.
ती सांगत नाही सगळं.
नाही मी सांगितलं ना.
काना तिकडचं. ये आमचा काना, ये काना. काना सगळ्याच फोटो आहे माझ्याबरोबर.
झाला वडाचं झाड बरोबर येते. हे तुमचे काढले, माझा काळा काळा काढून ठेवले आणि तुमचं आता फ्रेश काढते मी.
तर कोणाचं काय आणि ह्यांचं काय, इकडे ह्या दोघांची तर मारामारी एव्हरी टाइम चालूच असते.
अगं कानातलं पडलं तुझा. अगं खाली कुठेतरी अगं हे दे मम्मी कुठे?
माझ्या कानातला पाडला. धरतन ती बाई येत नाही ना
ओ जाऊ का? असं करतोस?
सॉरी बोल, फोटोच नाही काढता येत नाही.
हो संस्कृती मम्मी ये बाई ये.
माझं पिल्लू आहे ते.
एक एक थांबा ना.
आली.
की मी माझ्या कानाला लागले.
दीदीने दिला. अगं बाई, दे दीदी, दीदीला परत दे, दे दीदीला परत दे चॉकलेट.
सगळे फिरत दिसलं
नाही
मला दे, मला दे, दे दे.
नाही, हा दिला दिला दिला.
खाऊ मी
ए ती खाईल तुझा, घे तिच्याकडनं खेचून.
का म्हणतो का?
तर आता आम्ही आमच्या आजीकडे फळांचं वाण द्यायला आलोय.
तिला घरी नाही गेलो वांदेव हाय घरात.
नाही,
कोण नाही,
गावात गेली.
ती गावात गेली.
ती गावाला गेली. नितीन नाही कामाला गेलाय.
तेच विचारतो, वांदेव खरं ना
हा, मी पहिलं काकीचं घेते वाण.
रिंकू दीपाचा हात खाली आला, वरती खाली.
नाही ते काय.
ठीक आहे काकी, आता पहिलं माझं घे.
तुझं घेते ना, चांगला आशीर्वाद देते बघा. आता फुलाचे फळ पाहिजे ना.
अगं बाई, ते पण आहेच काय बाकी.
होय म्हणता बघ.
इथे इथे घे पहिला.
तर ही माझी आजी आहे आणि आम्ही तिला काकी बोलतो. त्याचं पण स्टोरी सांगेलच आम्ही तिला काकी का बोलतो ते. आणि वडाची पूजा झाल्याच्या नंतर सर्वप्रथम आम्ही हिचा आशीर्वाद घ्यायला आलो.
आता पडल्यापासून हे झालो
काय पडले?
दुकानात
ओट्यावरती पडलेल्या.
कधी?
लवकरच.
मला नाही माहिती. हे ना आता इकडे तिकडे पडलेत मी सगळे. ते बोलले इकडे तिकडे पडलेत.
इकडे तिकडे पडली. आता काय हा आता सगळी आली माझ्या पोराकडे.
तर वटपौर्णिमा झाली आजची. सर्व वड वगैरे पूजून आमचे झाले आहे. सवाशिनीला मानपान देऊन पण झाला आहे आणि घरातले मोठे वगैरे आहेत त्यांना पण सर्व पान वगैरे देऊन त्यांचे पण आशीर्वाद घेतले.
आणि सर्व अगं द्यायचे असतात ना पागल, त्याच्यावर काय ठेवतेस? केस बिस पडलेल्या
म्हणजे वडाचे जे आपलं असतं ते पानामध्ये फळं वगैरे पाच ठेवलेली आणि ते देऊन सर्वांचा पण आशीर्वाद घेतला आहे.
होते त्याच्यामध्ये.
फक्त आता नवऱ्याचा घ्यायचा बाकी आहे. आता संध्याकाळी रात्रीच न नवरा आल्याच्या नंतर त्याचा आशीर्वाद घेणार, तर तो पुढे व्हिडिओला मी कंटिन्यू दाखवेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.
फेकून दे काय हलवत जरा.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता मी इथे माझ्या घरी आली आहे, माझ्या सासरी, आणि देवाला नमस्कार करून घेते आणि दिवाबत्ती करून देवाला मी वाणाचं पान दाखवून घेते. त्याच्यामध्ये पाच फळं आहेत आणि मी दरवर्षी देवाला दाखवतेच दाख दाखवते हे पान. आणि त्याच्यानंतर मग ह्यांची वाट बघत बसली आता मी. ह्यां हे आल्याच्यानंतर मग ह्यांना पण पान देणार आणि त्यांच्याकडनं मी गळ्यामध्ये पण तो धागा आहे ना तो बांधून घेते. मी असं स्वतः बांधत नाही, त्यांच्याकडूनच बांधून घेते. तर त्यांची आता मी वाट बघते.
वटपौर्णिमा संपायला फक्त आता दहा ते पंधरा मिनटं बाकी आहे आणि हे ऑफिसवरनं आलेत आणि आता मी देवाला पण पूजून घेतलं आणि ह्यांना पान द्यायचं आहे, म्हणजे वाण द्यायचं यांना बाकी आहे. आता त्यांना वाण देते, त्याचा पण व्हिडिओ दाखवते तुम्हाला मी.
तर ह्यांना वाण देताना मी जास्त काही शिष्टकार करत बसली नाही, कारण का बारा वाजायला आले होते आणि अजून वाजून जाते, त्याच्यामुळे मी पटकन त्यांना वाण घ्या द्यायला घेतलं आणि बाराच्या आतच मला करायचं होतं. नशीब माझं, म्हणजे काहीतरी उपवासाचा माझा फळ मला भेटलं की हे बाराच्या आधी घरी आले, नाहीतर हे एवढ्या लवकर येत नाहीत घरी. ह्यांना खूप उशीर होते, एक दोन तरी वाजतातच वाजतात त्यांना यायला. आणि ते हसतात मी त्यांच्या पाया पडली म्हणून त्यांना हसायला येतं आहे. आम्ही ते प्रत्येक वेळेस हसत असतात. मी जेव्हा त्यांच्या असं ओकेशन वाईज काय असेल आणि मी त्यांच्या पाया पडली तर त्यांना हसायलाच येतं. आणि आता ते माझ्या गळ्यामध्ये ते मणीचं बांधतात आणि मी साडी पण आता परत नेसणार होती, कारण का मी सकाळपासून साडी नेसून होती ह्यांची वाट बघत की हे येतील म्हणून असं लवकर. तर सात वाजेपर्यंत मी तशीच बसली होती आणि नंतर मग मला गरगरायला लागलं, कारण का मी खूप कडक उपवास धरते हावाला आणि जोपर्यंत मी वडाची पूजा करत नाही तोपर्यंत मी पाणीसुद्धा पियत नाही. त्याच्यानंतर मग मी नारळ पाणी पिते पूजा झाल्यावर आणि हा उपवास मी दुसऱ्या दिवशी सोडते, त्या दिवशी सोडत नाही. तर हे पण मला बोलतात तुझी तब्येत आधी सांभाळ आणि ते सर्व बाकी कर.
तर वाणाचे आता पैसे भेटत आहेत मला परत हातात. वटपौर्णिमेची कमाई आजची.
आता मम्मा डॅडाने किती दिले पैसे मम्माला? आ, पप्पा. तर आजचं वटपौर्णिमेचं सेलिब्रेशन आणि खूप अ, चांगला उपवास झालेला आहे. आता बारा वाजले, आता उपवास तर उद्या सोडणार मी, ते पूर्ण दिवस उपवास धरते वटपौर्णिमेचा. तर आता उद्या सोडणार उपवास. आणि आता हे आले, ह्यांना जेवायला वगैरे देते. तर आजचा ब्लॉग इथे संपतो. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.